माझ्यासोबत आहेत बाळासाहेब ठाकरेंचे शिवसेनेचे कट्टर जर आपण बघितलं तर सैनिक. गेल्या 30 वर्षांपासून ही जी पल्सर गाडी आहे ही त्यांच्याकडे आहे आणि इकडे फोटो जर तुम्ही बघितले तर बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा ही जी गाडी आहे ही बघितली आहे, मोटरसायकल बघितली आहे. याच्यावर तुम्हाला या सगळ्या आठवणी असतील, जुन्या आठवणी त्यांनी फोटो फ्रेम करून, फोटो करून तुम्हाला इथे केलेल्या दिसतील. हे बघा, जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांना भेटले होते, इकडे बाळासाहेब ठाकरेंनी ही जी गाडी तुम्हाला दिसते मोटरसायकल, जेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी ही गाडी बघितली होती. इकडे तुम्ही जर उद्धव ठाकरेंसोबतचा सुद्धा त्यांचा फोटो आहे. इकडे बघा, बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतचा सुद्धा तुम्हाला त्यांच्यासोबत फोटो आहे. आता ते बाळासाहेब ठाकरेंचे सैनिक माझ्यासोबत आहेत, समर्थक, कट्टर समर्थक आपण त्यांना बोलू शकतो. गेल्या 30 वर्षांपासून मला असं वाटतं ही गाडी आहे आणि तुम्ही जसं सांगितलं की बाळासाहेब ठाकरे तुम्हाला भेटले होते पहिल्यांदा, तर मला तो किस्सा ऐकायचा आहे जेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी ही गाडी पाहिली होती, तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना भेटला होता, किती मोठा क्षण होता तुमच्यासाठी तो?
सोन्यासाठी
हा हा,
त्या काय तर मला सांगू वाटत नाही हो.
तुम्ही भावूक होताय.
हा, अहो मला लोकांनी सांगितलं राष्ट्रपती आले तरी बाळासाहेब बाहेर येत नाही.
हा
गेले लोकांना म्हणलं मला लेटर द्या, खासदार आमदारांना एकाही लेटर दिलं नाही.
हा हा हा.
बघा मी माझी फक्त गाडी बनवली आणि इथं आलो. अक्षरशः बघा बाळासाहेब काय बाबा त्यांना वाटलं का नाही, वरून पाहिलं मला म्हणले काय रे, हा म्हणले बघा गाडी आणली या ना बसा. हा म्हणले आलो. सगळ्या लोकांनी सांगितलं होतं खासदार आमदारांनी शिवसैनिकांनी असं म्हणू नाही शिवसैनिकाला. मला असे म्हणले ते तू मेला ना मातोश्रीला, खासदार म्हणले ते तू मातोश्रीला मेला तरी बाळासाहेब बघणार नाही. बघा मी म्हणलं असं कसं होय, बाळासाहेबांची शान बनवली, हा चिटवलेलं आहे फक्त बाळासाहेबांसाठी.
बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा गाडी बघितली तेव्हा काय बोलले बाळासाहेब ठाकरे, त्यांची काय रिएक्शन?
हा अर्धा तास माझ्या सगळं गप्पा मारल्या. मला मनोहर जोशींनी खुर्ची दिली ते आणि उद्धव साहेबांच्या शेजारी बस म्हणले, स्वतः बाळासाहेब म्हणले इकडे ये माझ्या बाजूला. बघा मी म्हणलं मनोहर जोशी म्हणलं बसतो ना तुमच्या शेजारी, ते म्हणजे जा साहेब बोलवते तुला. आणि मग शेजारी बसवलं बाळासाहेबांनी आणि मला म्हणले कशासाठी करतोय, मग घड्याळ दाखवलं का घड्याळ. त्यांना म्हणलं रात्री 12ला उठलो ना साहेब तुम्ही दिसता मला म्हणून मी करतो. आणि म्हणले आता काय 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 करणार तू, म्हणलं का मरेपर्यंत.
हे घड्याळ तेव्हापासून आहे, गेल्या 30 वर्षांपासून.
हा हा तेव्हापासून घड्याळ आहे. हा बघा तेच घड्याळ आहे माझं का.
हा
आणि अक्षरशः साहेबांना सांगितलं मरेपर्यंत शिवसैनिकांचे शान राखीन मी, आजपर्यंत राखतोय. बघा कुठला शिवसेनेचा मेळावा असला का मला वाटतं जाऊ जाऊ दे म्हणून मी अयोध्येला मग
हा. या गाडीची खासियत मला पहिले तुम्ही सांगाल काय, का तुम्हाला असं वाटलं की इथे म्हणजे तेव्हापासून ही गाडी तुम्ही सजवली आहे, अजून याच्यात बदल होत गेले असतील वर्षा, जसे जसे वर्ष पुढे गेले तसे काय बदल केले?
हा लय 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 ठिकाणी मला हे बी आलं. आता बघा हे फोटो आहे का माझा कणकवलीतला फोटो आहे, पेपरला बातमी आलती उद्धव साहेबाला मुंबईत फिरून देणार नाही असं कोण म्हणलं होतं, नारायण राणे.
हा हा हा
बघा अक्षरशः त्यांना मी तिथे गेल्यावर पेपर दाखवला. साहेब म्हणले पेपरला काय आलंय, म्हणजे मोहन तू इथं आलाय, कारण नारायण राणे तिथे भगवा पाहिला तर पेट्रोल सुद्धा देत नव्हते गाड्यांना, भगवा पाहिला का मारायची त्यांची लोक. मग मला कळलं होतं, मी म्हणलं काय होईल ती होईल, मी जाणारच तिथं. हा तर मी तिथे गेल्यावर उद्धव साहेब म्हणले अरे मोहन तू आलाय, हा म्हणले पेपरला काय आलंय, उद्धव साहेबाला मुंबईत फिरून देणार कोण म्हणते नारायण राणे. मी विचार केला उद्धव साहेबांची गाडी नारायण राणे समोर फिरल्याशिवाय राहणार नाही, त्याला मोहन यादव पाहिजे. बघा मी त्यांना हार घातला पण त्यांनी परत मला घातलाय.
हा, मला म्हणले मोहन थांब, मला तुला घालू दे. अरे बघ मोहन, सगळ्यांना सांगतात, म्हणून मला कौतुक वाटतं यांचं.
कुठून तुम्ही पुण्यावरून आलात?
हा, पुण्यात रात्री सगळा पाऊस होता पुण्यात, लोणावळ्यात पाऊस, कामशेतमध्ये पाऊस, पण हे भिजत भिजत आलो, पण आलो.
पण आता एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे गेल्या 30 वर्षांआधी तुम्ही जी शिवसेना बघितली होती ती आता नाहीये.
नाही.
किती एक समर्थक म्हणून, एक कट्टर शिवसैनिक म्हणून किती भावना दुखावतात तुमच्या, कारण आता शिवसेनेचे
हा, मग आता मला वाईट वाटतं ना, मला वाईट वाटतं ना. उलट मी राज साहेब आणि उद्धव साहेब एकत्र व्हावं म्हणून मी रामाची पूजा केली ती. आणि तिथे म्हणलं उद्धव साहेबांना मुख्यमंत्रीच करा, श्रीराम प्रभू बघा तुमच्या कधी मी कोणाच्या पाया पडलो नाही, पण तुमच्या पाया पडतो. पण उद्धव साहेबांना खरं मुख्यमंत्री केलं बघा. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर मी गेलतो तिथं, बघा ती उतरून मला भेटायला आलती. मी चहाच्या टपरी चहा पितोय, तापा तिकडून आले, म्हणलं मुला, म्हणलं उद्धव, दोन मुलं आहे मला, एकाच नाव राज, एकाच नाव उद्धव ठेवलंय. आणि उद्धव साहेबांना माहिती लगेच बघा त्याशी ते म्हणले उद्धव हात केला का म्हणजे आले, म्हणजे आणि तिथले दिल्लीचे SP होते बंदोबस्तला, ती म्हणले आप कोण है, आप बहुत बडा आदमी दिख रहा है भाई, सेम सब देख के नीचे उतरे. बघा मी म्हणलं ती साहेबांचा मुलगा आहे आणि साहेब स्वतः मला खाली भेटायला आले, म्हणलं ते बी येणारच ना. हा, पण त्यांना कौतुक वाटलं त्यांना.
पण आता दोन शिवसेना झाल्यात, एकनाथ शिंदेची वेगळी शिवसेना झाली आहे.
त्यांनी असं करायला नव्हतं पाहिजे हो, हे त्यांनी करायला नव्हतं पाहिजे, हे केलं, हे इतके चुकीचं केलंय. हा सांगा तुम्ही सगळे आमदार बिमदार, अहो हे आमदार 50 सोडा, स्वतः एकनाथ शिंदे त्यांचं पाय धरायचे आणि काय म्हणायचे, उद्धव साहेब भारताचं 100 म्हणजे सोनं आहे असं लोकांना सांगायचे. आज तीच नाव ठेवतात, म्हणून वाईट वाटतं आम्हाला. हा, मग आता मला वाटतं की उद्धव साहेबांचं मुख्यमंत्री स्वप्न झालंच आहे. हो, जाऊ द्या, साहेबांचं बी मनाला शांती लागली असेल, पण आता उद्धव साहेबांनी इकडे तिकडे ही करून आणि आम्ही अख्ख्या महाराष्ट्रात फिरून सत्ता आणायचा प्रयत्न करणार आणि मुख्यमंत्री राजसाहेबांना करणार.
बाळासाहेब ठाकरेंचं पण हे स्वप्न होतं की दोन्ही भावांनी एकत्र यावं.
एकत्र व्हावं, ते जिवंत असताना असते ना तर लय आनंद झाला असता अजून. हो, दिवाळी झाली असते आपली, पण नसू द्या, 22 वर्षे त्यांना जवळजवळ 20 वर्षे लागली, पण आता एकत्र होऊन ना की महानगरपालिकेवर भगवा भडकतील. मी सगळ्या लोकांना सांगतोय, राजसाहेब लोक म्हणतात म्हणजे उद्धव दादा म्हणजे गरीब आहे, हा उद्धव साहेबांचा भोळा स्वभाव आहे, त्यांना वाटत नाही असं करावं तसं करावं, पण राजसाहेब असले ना बघा नडला की तोडला शब्दही साहेबांचा तीच होणार. आता मला सांगितलं होतं, मी म्हणलं दातानी बाळासाहेब म्हणले काय पाहिजे तुला, काय पाहिजे? मी म्हणलं तुमचा रुपया नको. मग तू कशासाठी करतोय? म्हणजे एक बोलू का तुम्हाला साहेब? म्हणजे बोल ना. म्हणजे पोलीस लोक लय दम देतात गाडीला. कुठे गेलो ना मी कार्यक्रमाला, मध्ये पोलीस मध्ये गाडी काढ, साहेब स्वतः मला म्हणले, कोण म्हणतंय आता जी फोटो काढले ना फोटोला पोलीस काय मुख्यमंत्री तुझ्या गाडीला हात करणार नाही. बघा सायरन आहे गाडीला, कुणाला परमिशन अख्ख्या मुंबईमध्ये कुणाच्या गाडीला सायरन नसेल. साहेबांनी सांगितलं एक नाही दोन लाव. बघा दोन सायरन लावलेत मी, मागे लिहिलेले महाराष्ट्र पोलिसांनो या का, पोलीस काय मुख्यमंत्र्याची हिंमत नाही असं बाळासाहेबांनी सांगितलं तुम्हाला. बघा लिहिलंय मी, 30 वर्षात आलो, हात जन्माला बी आला नाही कुठं.
आपण अजून मागे बघूयात की इकडे जर तुम्ही बघितलं तर कशा प्रकारे, इकडे जर तुम्ही एक मिनिट हा तुम्हाला दिसेल इथे बघा, इथे ही जी ती मोटरसायकल आहे, जी 30 वर्ष जुनी आहे पल्सर, इकडे या मागे मागे पण त्यांनी जसं म्हटलं की या गाडीला कोण हात नाही लावू शकत, पोलीस सुद्धा या गाडीला नाही थांबू शकत. इकडे तुम्ही बघितलं तर महाराष्ट्र पोलिसांना तुम्ही याद राखा, पोलीसच काय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा या गाडीला अडवायची हिंमत करणार नाही, असं बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः पोलिसांसमोर सांगितलेलं होतं, तेच यांनी इथे लिहिलेलं आहे. एकूणच कट्टर बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आपण जर बघितलं तर शिवसेनेचे जे कट्टर समर्थक आहेत ते, आणि एकूणच त्यांचं ते भावूक सुद्धा झाले. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना त्रास झाला दोन शिवसेना वेगळ्या झाल्या तर, पण आता त्यांचं असं म्हणणं आहे की दोन ठाकरे जे आहेत ते एकत्र आलेले आहेत आणि बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न सुद्धा पूर्ण झालं. या मोर्चामध्ये ते सहभागी झालेले आहेत. आपण जर बघितलं तर अनेक शिवसैनिक असतील, अनेक कट्टर शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, हे सगळे या मोर्चामध्ये सहभागी होतात आणि सगळे जर आपण बघितलं तर आता एकवटलेले आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, लोक.